नमस्कार मित्रांनो, 40शी नंतर जे आहे खूपशा लोकांमध्ये किंवा काही व्यक्तींमध्ये लेट 30sमध्ये सुद्धा शरीरावर जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे बदल घडत असतात मित्रांनो. एक कॉमन प्रॉब्लेम जे आहे स्किनची किंवा त्वचा विकारांची प्रॅक्टिस करत असताना प्रामुख्याने आढळतो आणि आजकाल जास्त प्रमाणात बघायला मिळतो तो आहे चामखिळींचा, ज्याला warts म्हटलं जातं मित्रांनो मॉडर्न मेडिसिनमध्ये. चामखीळ आपल्या सर्वांना माहिती असेल. फार तरुण मुलं मुली असतील तर त्यांना कपाळावर वगैरे होताना दिसतो. 35शी ओलांडलेले लेडीज वगैरे असतील किंवा जेंट्स असतील मित्रांनो, किंवा 40शी जे आहे ज्यांची पार झालेली आहे, ज्यांचे वेट वाढले, वजन वाढलं आहे, शरीरावर चरबी वाढलेली आहे मित्रांनो, तर अशा खूपशा पेशंटला डोळ्यांच्या खाली, गालांवर, मानेवर वगैरे, पाठीच्या बॅक साईडला किंवा पोटाच्या साईडला वगैरे ही लेफ्ट किंवा राईट साईडला चामखीळ वगैरे होत असतं मित्रांनो. तर खूपदा डॉक्टर जे आहे त्यांना लेझर वगैरे जे आहे किंवा क्रायोथेरपी वगैरे करून या सगळ्या गोष्टी काढण्याचा सल्ला देतात, जे की थोडंसं शरीराला त्रासदायकही असतं आणि खर्चिकही असतं. तर मित्रांनो, माझा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये हा राहील की आपल्याला फार सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये चामखीळचा प्रतिकार कसा करता येईल व याचा आकार कमी करून याला गायब कसं करता येईल. तर नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघतायत माझे चॅनल Dr Swapnil Wadhavekar. जसं की मित्रांनो मी इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं, आज आपण चामखीळच्या बाबतीत बोलणार आहोत मित्रांनो. तर सर्वात पहिला आणि आपला घरगुती उपाय राहील, आपल्याला कळीचा चुना असतो आपल्या प्रत्येकाच्या घरी किंवा इझिली मार्केटला अवेलेबल असतो मित्रांनो. आपल्याला स्वच्छ कळीचा चुना घ्यायचा आहे 1 चमचा आणि याला आपल्याला 2 चमचे गावरानी तुपामध्ये, गाईच्या तुपामध्ये मित्रांनो, गावरानी तुपामध्ये याला मिक्स करून आपल्याला फेटायचं आहे. जितकं आपण फेटाल तितका जास्त मऊ होत जातो मित्रांनो, लोण्यासारखा एकदम मऊ व्हायला पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा रिपीट करेल, 1 चमचा आपल्याला कळीचा चुना घ्यायचा आहे आणि 2 चमचे आपल्याला गावरानी तूप घ्यायचं आहे मित्रांनो. कळीचा चुना गावरानी तुपामध्ये टाकून खूप जास्त मात्रेमध्ये आपल्याला फेटायचा आहे अर्धा एक तास तरी. जेव्हाही हा उत्तमरित्या फेटला जातो, लोण्यासारखा अगदी मऊ होतो, याला आपल्याला एक काचेच्या बरणीमध्ये किंवा एका डबीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. आणि दिवसातनं जिथेही तुम्हाला चामखीळ वगैरे आलेला आहे मित्रांनो, तिथे एक हलका लेअर लावायचा आहे, एक हलका थर लावायचा आहे. 3 ते 4 वेळा दिवसातनं लावायचा आहे मित्रांनो. जर आपल्याला नाही जमत तर सकाळ संध्याकाळ तरी आपण लावला तरी चालतो, पण कंटिन्यू याला लावावा लागतो. याचा उपयोग केल्यानंतर हळूहळू जे आहे मित्रांनो चामखीळ बसायला लागते, छोटी व्हायला लागते, त्याची झीज व्हायला लागते आणि ती बऱ्यापैकी स्किनच्या लेवलला येऊन जाते मित्रांनो. असा हा गुणकारी उपाय आहे. आपल्याला स्किनवर दिसेल की कुठले घटक घ्यायचे आणि कसा तयार करायचा आहे. दुसरा जो उपाय सांगेल मित्रांनो मी, एक हा मलम राहील, हा होमिओपॅथिक मलम आहे.
मलमचं नाव आपल्याला स्क्रीनवर दिसेल. मलमचं नाव आहे thuja. thuja 25 नावाचा मलम आहे मित्रांनो. आपल्या मे बी तुमच्या जवळच्या मेडिकलमध्ये वेगळ्या कंपनीचा मिळेल, वेगळ्या पॅकिंगमध्ये मिळेल, पण जे अवेलेबल होतं मी ते आपल्याला इथे स्क्रीनवर दाखवले, याचा फोटो दाखवला आहे. thuja नावाचा मलम आहे, आपल्याला सकाळ संध्याकाळ अप्लाय करायचा आहे 45 ते 60 दिवसांसाठी. याच्याही ॲप्लिकेशन नंतर जिथेही मित्रांनो चामखीळ वगैरे आले असतील तुम्हाला, याच्यामध्येही हा मलम उत्तम गुणकारी आहे, याचे सुंदर रिझल्ट्स आहे. डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता छोटासा पण माहितीपूर्ण, की डे टू डे लाईफमध्ये जर आपल्याला चामखीळ वगैरे झाली असेल तर घर बसल्या आपण कसा याच्यावर प्रतिकार करू शकतात किंवा याचा उपाय करू शकतात. व्हिडिओ संपवता संपवता मित्रांनो, जिथेही जर डोळ्याच्या ठिकाणी किंवा नाजूक भागांच्या ठिकाणी जेव्हा चामखीळ येते तर चुन्याचा जो प्रयोग आहे तो थोडासा जपून करायचा आहे. डोळ्यात चुना गेला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे मित्रांनो. आणि नाजूक ठिकाणी आपल्याला थोडासा जपून वापर करावा लागतो, एवढंच. तर डिअर फ्रेंड्स, अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करण्यासोबतच आपल्या मित्रांना शेअर करायला किंवा ज्यांना त्रास होतो चामखीळचा त्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.